हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की संग्राम चौगुले, संग्रामच्या येण्याने मी कालच म्हटलं होतं की घरातलं जे आहे ते समीकरण पूर्णपणे बदलणार आहे आणि आज आपण तेच पाहिलं. आज संग्रामच्या येण्यामुळे जे नॉमिनेशन झालेले आहे ते खतरनाक नॉमिनेशन झालेले आहेत की जे लोक आपल्याला वाटत होतं की जे नॉमिनेशनमध्ये येणार नाही ती सुद्धा आज नॉमिनेशनमध्ये आलेले आपल्याला दिसते. आणि संग्रामने जे संचालन आज केलेलं आहे ते जबरदस्त आहे. संग्रामचं संचालन जे आहे ते पाहून आपण म्हणजे म्हटलं की बाबा कुणालाही त्याने मध्ये येऊन दिलेलं नाही आहे की अरबाज जो nikki ची साईड घेऊन मध्ये मध्ये करत होता त्यालासुद्धा त्याने अशी उत्तरं दिलेली आहेत संग्रामने की माझं मी पाहेल, मी संचालक आहे आणि तू इथे काय करतोयस. आणि अरबाजला तोंड वाकडं करून तिथनं निघून जावं लागलेलं आहे. संचालक असावा तर असा आहे. संग्राम जो आहे तो अगदी योग्य स्टँड घेत आहे आणि अरबाजच्या विरुद्ध स्टँड घेण्यासाठी त्याला इथे खरं तर आणलं गेलेलं आहे. कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी हे पण सांगितलं होतं की वैभव जो आहे तो थोड्या आठवड्यांमध्ये, 1-2 आठवड्यांमध्ये जाण्याची शक्यता आहे. कारण त्याचं जे आपण आणण्याचं जे कारण होतं बिग बॉसने की अरबाज आणि वैभव असे दोन एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आणले होते जे फिजिकली स्ट्रॉंग आहेत. परंतु इथं वैभवचं आपण पाहिलं की त्यांनी जे ॲक्च्युली त्याचं जे रिझन होतं ते कुठेच सॅटिस्फाईड झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे आता संग्रामदादा आल्यामुळे वैभव जो आहे तो ॲटोमॅटिकली त्याचा रोल जो आहे तो तिथे नील होतोय. त्यामुळेच मला असं वाटतं की वैभवला इथे नॉमिनेशनमध्ये आणलेलं आहे. तर आजचा जो एपिसोड होता पूर्णपणे नॉमिनेशनचाच एपिसोड होता आणि आजच्या एपिसोडमध्ये सुरुवातीला आपण पाहिलं की जान्हवी आणि पॅडी दादा जे आहेत ते संग्रामबद्दल बोलत आहेत आणि जान्हवी खूप इम्प्रेस आहे संग्रामबद्दल, कारण ते जे त्यांनी जे एक एक्झाम्पल दिलं होतं मुन्नाभाई सर्किट आणि दुसरं एक्झाम्पल सांगितलं होतं वीरू आणि जय, म्हणजे या दोघांचं उदाहरण वैभवला दिलं होतं संग्रामदादाने की बाबा तुला कुठली जोडी व्हायला आवडेल, कारण दोघांचं जे इम्प्रेशन आहे ते वेगळं आहे. एक जी आहे ती मैत्री आहे आणि सर्किटच्या आणि मुन्नाभाईच्या केसमध्ये ती मैत्री वेगळ्या लेवलची मैत्री आहे. आणि हे उदाहरण जान्हवी सांगते की बाबा जबरदस्त उदाहरण आहे आणि जान्हवी खूप इम्प्रेस आहे संग्रामदादांवरती. दुसरं आपण आजच्या एपिसोडमध्ये हे पाहिलं की बाबा गेम आहे आणि गेमसाठी काय काय हे लोकं करतात. जेव्हा लक्झरियस प्रोडक्ट जेव्हा बिग बॉसने सांगितलं की सगळे सबमिट करायचे आहेत किंवा द्यायचे आहेत परत, कारण संग्रामसाठी काही लक्झरी प्रोडक्ट येणार होते, तर इथे आपण पाहिलं की अरबाजने काय काय गोष्टी, कॉफी असू दे किंवा काय, कसं त्यांनी चोरून त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लपवलेल्या आहेत. आणि इथं अरबाजचं जे आहे एक वेगळीच लेवल त्याची दिसते की बाबा एक स्ट्रॉंग कंटेस्टंट म्हणून जे एक त्यांनी आब राखून तिथे राहायला हवं होतं तर ते त्याचं दिसत नाहीये. अशा गोष्टी चोरून कॉफी आणि त्याने कुठे कुठे ते लपवलं होतं, त्याच्यामुळं प्रेक्षकसुद्धा त्याच्याबद्दल जे एक त्याची इमेज आहे ना ती थोडीशी वेगळ्या लेवलला जाते. त्यानंतर आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं की सूरज जो आहे तो कॅप्टन झालेला आहे आणि सूरजला बऱ्याच गोष्टी, कारण तो एक खूप इनोसंट मुलगा आहे आणि त्याला बऱ्याच ज्या या लोकांच्या ज्या काय म्हणतात त्याला, खेळी जी आहे ना ती त्याला समजत नाही. त्यामुळं आपण पाहिलं की आजच्या एपिसोडमध्ये बऱ्याच जणांनी रूल ब्रेक केलेले आहेत की फर्निचर वापरायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे, तरी अंकिता असू दे, nikki असू दे, बरेच जण, डीपी दादा, सगळेजण, बरेच जण जे आहेत ते फर्निचरचा वापर करताना दिसले किंवा खाण्यामध्ये सुद्धा जान्हवीने तूप दिलं वैभवला आणि सूरजने स्वतःसुद्धा एक जणाला चॉकलेट दिलं. तर याच्यावरनं खूप वाद निर्माण झाला. अरबाजसुद्धा सूरजवरती ओरडतोय की बाबा तुझी कॅप्टन्सी आहे, परंतु कॅप्टन जरी असला तरी जर मुद्दामूनच जर कुणी जर चुका करायच्या ठरवल्या तर तो कॅप्टन तरी काय करणार. आणि सूरजच्या बाबतीत तेच होतं की बाबा सूरजला मुद्दामून त्याच्या कॅप्टन्सीमध्ये लोकं त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जरी कॅप्टन असला तरी तो किती जणांकडे लक्ष देणार. आणि शेवटी बिग बॉसला अनाऊन्समेंट करावी लागली की बाबा कॅप्टन इतकीच प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल जबाबदारी आहे. त्यानंतर आर्या आणि जान्हवीचं एक भांडण आपण पाहिलेलं आहे. दोघीजणी कधी-कधी खूप मैत्री आपल्याला दिसते, कधी-कधी भांडताना दिसतात. आर्याचं काय समीकरण आहे खरंच कळत नाही. आर्या जी आहे मला खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट वाटत होती, कारण मला असं वाटायचं की ती टॉप 5मध्ये येण्यासारखी आहे आणि परंतु आर्या मध्येच थोडीशी खाली जाते, मध्येच वरती येते. तिची जे एक कन्सिस्टन्सी जे म्हणतात ना ते आर्याची दिसत नाही आहे. आज आर्याने जान्हवीवरती भांडण काढलेलं आहे, काहीतरी साफसफाईवरनं जे झालेलं आहे आणि अचानकच आर्याने हे जान्हवीबरोबर भांडण काढलंय. म्हणजे हे जे आहे ना ते फुटेजसाठी आहे की काय, कारण आर्या जी जान्हवीला म्हणते की हे फुटेजसाठी आहे, मग आर्या फुटेजसाठी करतेय की जान्हवी फुटेजसाठी करतेय, असा प्रश्न पडतो. त्यानंतर आपण पाहिलं वैभव जो आहे तो सूरजवरती चढताना आपल्याला दिसतोय आणि वैभवच्या बाबतीत असं बऱ्याच वेळा दिसतो. आर्यावरती पण तो बऱ्याच वेळा चिडलेला आहे. nikki वरती तर खूप मागच्या आपण आठवड्यात पाहिलं खूप वेळा चिडलं, पण सेम प्रकारे तो कधीच अरबाजवरती चिडत नाही किंवा एखाद्या मेल कंटेस्टंटवरती तो चिडत नाही. अशा प्रकारे म्हणजे वैभव जो आहे ना तो सोयीनुसार सोयीस्कर त्याला जे आहे त्याप्रमाणे चिडतो असं वाटतं मला, की त्याच्यापेक्षा जर स्ट्रॉंग कोण असेल तर तो त्याच्यावरती चिडत नाही. म्हणजे अरबाजची तर तो खूपच बाजू घेतो, परंतु त्याच पद्धतीने तो कुठल्या मेल कंटेस्टंटवरती जास्त चिडताना दिसत नाही. तो आर्यावरती चिडताना दिसतो, सूरजवरती चिडताना दिसतो. आणि त्यानंतर आपण पाहिला नॉमिनेशन टास्क. नॉमिनेशन टास्क जो आहे तो बराच आज कॉम्प्लिकेटेड असा टास्क होता आणि प्रत्येकाच्या गळ्यामध्ये फोटो होते आणि एक म्हणजे जादुई दिवा प्रत्येकाला दिला होता आणि तो दिवा ठेवायला पुढे समोर स्लॉट्स होते आणि ज्याला स्लॉट मिळणार नाही त्या व्यक्तीच्या गळ्यात ज्याचा फोटो असेल तो व्यक्ती जो आहे तो नॉमिनेट होणार आहे कंटेस्टंट. तर आपण पाहिलं की पॅडी दादांच्या गळ्यामध्ये होता अरबाज आणि nikki च्या गळ्यात होता पॅडी. म्हणजे हे दोघं जण जे आहेत पॅडी आणि nikki, तर nikki अरबाजला वाचवण्याचा प्रयत्न करणार आणि त्यामुळेच आपोआप ती डील जे आहे ते त्या दोघांचं झालेलं आहे, पॅडी आणि nikki चं, की दोघंही एक अरबाजला पॅडी वाचवणार आणि nikki पॅडींना वाचवणार असं त्यांचं डील ऑलरेडी झालं. त्यानंतर आपण पाहिलं अरबाजच्या गळ्यात वर्षाताईंचं होतं, अंकिताच्या गळ्यात जान्हवीचं होतं, आर्याच्या गळ्यात वैभव, वैभवच्या गळ्यात अंकिता, अभिजितच्या गळ्यात आर्या, वर्षाच्या गळ्यामध्ये डीपी दादा आणि डीपीच्या गळ्यात होता अभिजित. तर आपण हे जे पाहिलं की सगळे जे आहेत आता जान्हवी आणि अंकिता या दोघींचं जे आहे थोडंसं एक जमलेलं आहे की मध्ये पण जान्हवीला अंकिताने वाचवलेलं आहे नॉमिनेशन पासनं, मागच्या नॉमिनेशन टास्कमध्ये सुद्धा जे गुहेमध्ये जाऊन करायचं होतं तिथे सुद्धा तिने जान्हवीला वाचवलं होतं आणि आज पण तिने जान्हवीला वाचवलेलं आहे. त्या दोघींचं आता एक वेगळी जे आहे ना समीकरण दोघींचं काहीतरी बनलेलं आहे. आणि सेम जर अभिजितचं बघितलं तर अभिजितचं आणि आर्याचं जे आहे ते पहिल्यापासूनच त्यांचा क्रॉस लागलेला आहे, त्यामुळे त्या दोघांचंही पटत नाही आहे आणि ते दोघंही बऱ्याच वेळा एकमेकांना नॉमिनेट करतात. आता इथे जे आहे डीपी दादांचं जे आहे फोटो तो वर्षाताईंच्या गळ्यामध्ये होता आणि इथे डीपी जे आहे ते वर्षांना कन्व्हिन्स करतायत की बाबा मी कुठलाही रूल ब्रेक केलेला नाही आहे टास्कमध्ये वगैरे, आणि इथे वर्षाताई कन्व्हिन्स होतात डीपी दादांना वाचवण्यासाठी. आता फर्स्ट राऊंडमध्ये आपण पाहिलं की अरबाज जो आहे तो वर्षाताईंना नॉमिनेट करतो डायरेक्टली, तो पोहोचतच नाही तिथपर्यंत. आणि इथे दोघांची जे nikki आणि पॅडी दादाची डील झाल्यामुळं अरबाजला जे आहे ते अरबाज ॲटोमॅटिकली जे आहे ते वाचलेलं आहे. आणि आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहिलं की अंकिता जी आहे ती जान्हवीला तिला नॉमिनेट करायचं आहे, परंतु नाही पण करायचं आहे. म्हणजे ती दोन्ही खेळी खेळतीये की बाबा जान्हवीला ती सांगतेय की बाबा तू सूरजला जे बोलली की बाबा हा माझ्यापेक्षा कसं काय योग्य कॅप्टन आहे असं जे बोललेले आहे त्याचं कारण जे आहे ते रिझन देत होती, परंतु biggboss इथं इंटरफेअर करतात की बाबा हे रिझन बरोबर नाही आहे. म्हणजे biggboss सुद्धा इथं जान्हवीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत, कारण जान्हवी नॉमिनेशनमध्ये आली तर एखाद्या वेळेस तिचं जाण्याची शक्यता आहे, परंतु जान्हवी इथे बिग बॉसला हवी आहे nikki च्या विरुद्ध उभं राहण्यासाठी आणि त्यामुळे जान्हवीला वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि ती जी फेरी आहे ती रद्द केली जाते. आणि आपण पाहिलं अभिजित जो आहे, अभिजित सावंत अंकिताला भरपूर सांगतो, रिझन्स देतो की बा जान्हवीच्या विरुद्ध खूप रिझन्स आहेत नॉमिनेट करण्याचे, परंतु जी अंकिता आहे तिला जान्हवीला नॉमिनेट करायचंच नाहीये, त्यामुळे तिला कुठलंही रिझन सापडत नाहीये. नंतरच्या राऊंडमध्ये आपण पाहिलं की नंतरचा राऊंड जो आहे की वैभव जो आहे तो जाणून बुजून अंकिताला नॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतो इथे, म्हणजे डील होऊन सुद्धा तो जे आहे ते पलटी मारण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथं जे आहे संचालक जो आहे तो संग्राम, आणि संग्राम जो आहे म्हणजे जेव्हा अरबाज nikki ची साईड घ्यायला येतो तेव्हा संग्राम त्याला बरोबर उत्तर देतो की बाबा मी पाहतोय, तू नको मध्ये हे करू, म्हणजे तुझं काय काम इथं. आणि आपण पाहिलं की इथं ही जी तिसरा राऊंड आहे ते म्हणजे रद्द झालेला आहे आणि शिक्षा म्हणून जे आहे ते आर्या, वैभव आणि अंकिता यांना बिग बॉसने डायरेक्टली नॉमिनेट केलेलं आहे. आणि इथं वैभव जो आहे, वैभव आणि आर्या हे दोघांना नॉमिनेट करायचं होतं असं बिग बॉसला. अंकिता मला नाही वाटत की ती लवकर जाईल, कारण अंकिता चांगला गेम खेळतीये, परंतु आर्या जी स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे ती सुद्धा आता थोडंसं तिचं जे कन्सिस्टन्सी नाही आहे त्याच्यामुळे ती नॉमिनेशनमध्ये लगेच बिग बॉसने तिला घेतलेलं आहे, वैभवला पण घेतलेलं आहे आणि हे तिघेजण जे आहे ते नॉमिनेट झालेले आहेत तिसऱ्या राऊंडमध्ये. चौथ्या राऊंडमध्ये पाहिलं की आपण की डीपी जे आहे ते अभिजितला नॉमिनेट करत नाहीयेत.
म्हणजे त्यांना काहीच रिझन सापडत नाही अभिजितला नॉमिनेट करण्यासाठी आणि त्यामुळे जे आहे तो राऊंड जो आहे तो रद्द होतोय. आणि शेवटच्या राऊंडमध्ये आपण पाहिलं की वर्षाताई आणि nikki एकाच स्लॉटवरती दोघेही तिथं अडून बसलेले आहेत आणि संग्राम जे आहे ते संचालक योग्य निर्णय देतात की तिथं निक्कीचाच बरोबर आहे. त्यामुळं तिथे आपण पाहिलं की शेवटच्या ह्याच्यामध्ये अभिजित सावंत जो आहे तो आणि nikki दोघेही नॉमिनेट झालेले आहेत. कारण जान्हवीला नॉमिनेट करायला अंकिता तयार नव्हती, त्यामुळं इथे DP दादांना ऑप्शन नव्हता, त्यामुळं अभिजितला त्यांना करावं लागलं नॉमिनेट आणि जान्हवीच्या गळ्यात nikki होती, त्यामुळं निक्कीसुद्धा नॉमिनेट झालेली आहे. तर अशा प्रकारे आज जे आहे ते वर्षाताई, आर्या, वैभव, अंकिता, अभिजित सावंत आणि nikki हे लोकं जे आहेत ते नॉमिनेट झालेले आहेत. आणि या सगळ्यांमध्ये मला असं वाटतं की सगळ्यात जास्त धोका जो आहे तो वैभवला आहे, कारण वैभवचा जो गेम आहे ते कुठेच दिसत नाहीये आणि वैभववरती लोकं खूप नाराज आहेत, कारण त्याच्याकडनं ज्या अपेक्षा होत्या, बिग बॉसच्या अपेक्षा होत्या किंवा प्रेक्षकांच्या पण अपेक्षा होत्या, त्या कुठेच पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि वैभव घरामध्ये काहीच करताना आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे वैभवचा जाण्याचा खूप जास्त चान्स आहे या नॉमिनेशनमध्ये. आणि असाच आता आपण पाहूयात की आता वैभव जातोय की आर्या जातीये आणि हे नॉमिनेशन जे आहे ते कुठल्या सदस्याला घराबाहेर काढणार आहे. त्यामुळे तुम्ही biggboss पाहत राहा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.